नाकावर ठिचून, नाकावर ठिचून, नाकावर ठिचून कचरा टाकलेला आहे या ठिकाणी. एक म्हण या ठिकाणी सोलापूरकरांना आठवते आणि ते म्हण आहे दिव्याखाली अंधार. इतकंच काय, प्रशासक प्रमुख आयुक्त शीतल तेली उगले मॅडम ह्याच प्रवेशद्वारातून येतात आणि जातात आणि ते सोलापूरकरांना प्रत्येक इव्हेंटला सांगतात की स्वच्छ ठेवा, स्वच्छता राखा. बरं, इतर अधिकाऱ्यांचं लक्ष नाही आहे. नक्की हे कचरा कोण टाकतं, का टाकतं, कशासाठी टाकतं, का आयुक्तांचीच परवानगी आहे?
ही आहे सोलापूर महानगरपालिका, सोलापूर स्मार्ट सिटीची महानगरपालिका. आणि हो, हे आहे स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर महानगरपालिकेचं प्रवेशद्वार.
नमस्कार, मी Sachinkumar Jadhav अलर्ट न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अलर्ट न्यूजची बातमी म्हणजे परफेक्ट बातमी आणि कान टोचणारी बातमी. एक खूप महत्त्वाचा विषय आपण आज या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. हा जिव्हाळ्याचा विषय आहे, सोलापूरकरांच्या आत्मीयतेचा विषय आहे, विश्वासाचा विषय आहे. हा विषय आम्ही आता हाती घेतलेला आहे. कसं आहे ना, सोलापूर महानगरपालिका जी आहे ह्याची निर्मिती जी झालेली आहे ते सन 1963 साली. तेव्हापासून ते आजपर्यंत सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून शहरात अनेक विकास कामांना गती देण्यात आलेली आहे. काही विकास कामं या ठिकाणी सुरू आहेत, काही पूर्ण झालेले आहेत. असं हे सोलापूर महानगरपालिकेचं आपण एकंदरीत वाटचाल पाहिलेली आहे आणि ते प्रत्येक वेळी आपण पाहत असतो. महानगरपालिका आली म्हणजे या ठिकाणी बोर्ड आला. बोर्ड म्हणजेच काय, तर नगरसेवक आले, महापौर आले, उपमहापौर आले, विरोधी पक्षनेता आला, असा प्रकार महानगरपालिकेमध्ये असतो. परंतु या ठिकाणी आता सध्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे. इथली एकंदरच सर्व कार्यपद्धती, यंत्रणा ही प्रशासकांच्या हाताखाली एकवटली आहे आणि प्रशासक प्रमुख म्हणून जे आहेत ते या ठिकाणचे आयुक्त शीतल तेली उगले मॅडम आहेत. त्यांनी पदभार घेतलेला आहे आणि शहरामध्ये काम करत आहेत.
हा विषय आता त्यांच्यासाठीच आहे. पाहूयात आता काय फरक पडतो आपण जे दृश्य दाखवणार आहेत त्यानंतर. काय झालेलं आहे, सोलापूर महानगरपालिकेचं जे ब्रीदवाक्य आहे ते ब्रीदवाक्य आहे नगरसेवा हीच ईशसेवा. हे ब्रीदवाक्य घेऊन महानगरपालिकेचा कारभार चालतो आणि शहरातील प्रत्येक नागरिकांच्या मनामनात एक वाक्य असतं आणि ते वाक्य म्हणजे काय, माझं सोलापूर, स्वच्छ सोलापूर आणि सुंदर सोलापूर. हे फक्त आम्हा सोलापूरकरांसाठीच आहे का, का या ठिकाणी आलेल्या प्रत्येक अधिकाऱ्यांसाठी आहे? हा प्रश्न सोलापूरकरातील नागरिक विचारू लागलेले आहे, कारण तसाच प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणचे जे आयुक्त आहेत ते नक्की काय करतायत, प्रशासनामध्ये काय करतायत? ते प्रशासक प्रमुख तर आहेत, परंतु आज त्यांच्या टेबलकडे अनेक प्रश्न शहराच्या महत्त्वाच्या विषयाचे प्रलंबित आहेत. अतिक्रमणाचा प्रश्न असेल, आता अतिक्रमण म्हणजे काय की या ठिकाणी पार्किंगच्या ज्या काही जागा आहेत त्या पार्किंगच्या जागेमध्ये व्यवसाय थाटलेला आहे, त्या बाबत आयुक्तांकडे अर्ज प्रलंबित आहेत 2-2, 3-3 महिने, त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही, करण्यात आली नाही. तसाच स्वच्छतेच्या विषयी अनेक अर्ज आलेले आहेत, पाण्याविषयी अर्ज आलेले आहेत, आंदोलनं झालेले आहेत, रस्ता चाळणी झालेला आहे, अस्वच्छतेचे तर प्रश्न दैनंदिन झालेले आहेत. नक्की मग आयुक्त काय करतायत, कशाकडे लक्ष देत आहेत, कोणत्या विषयाकडे लक्ष देत आहेत, हे फक्त ते सांगतील. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल नक्की मी हा विषय काय हातात घेतलेला आहे, काय आहे, कारण आपण आज आलो आहोत सोलापूर महानगरपालिकेत. आता इथं काय आहे बघा, तुम्हाला एक मी या ठिकाणचा दृश्य दाखवतो आणि ते जे दृश्य आहे ते तुम्हाला पाहिल्यानंतर लगेच दिसून येईल की एकंदरीत इथली परिस्थिती काय आहे, या ठिकाणचं स्वच्छतेविषयी जागरूकता काय आहे, आयुक्त काय काम करतात, हे आता तुम्हाला दिसेल. आता मी काय करतोय, तुम्ही माझ्या पाठीमागे पहा. हे जे माझ्या पाठीमागे दिसतं ना ते महानगरपालिकेचं प्रवेशद्वार आहे. ह्याच प्रवेशद्वारातून महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी ये जा करतात, सफाई अधीक्षक ये जा करतात, सहाय्यक आयुक्त ये जा करतात, उपायुक्त ये जा करतात, अतिरिक्त आयुक्त ये जा करतात. इतकंच काय, प्रशासक प्रमुख आयुक्त शीतल तेली उगले मॅडम ह्याच प्रवेशद्वारातून येतात आणि जातात आणि ते सोलापूरकरांना प्रत्येक इव्हेंटला सांगतात की स्वच्छ ठेवा, स्वच्छता राखा, घंटागाडी केलेली आहे, घंटागाडी असते, बरोबर ना, कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई केली जाते, परिसरामध्ये आपलं स्वतःचं लक्ष असलं पाहिजे, असं ते आयुक्त सांगतात.
पण आता बघा, तुम्हाला मी दाखवतो, हे दर्शनी भाग आहे, दर्शनी गेट आहे आणि या गेटमधूनच एंट्री होते. एंट्री झाल्या झाल्या डाव्या हाताला काय प्रकार आहे बघा, माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसेल. मागं घेतोय, दिसलं? हा माझ्या मागचा प्रकार दिसला. एक भली मोठी महानगरपालिका, तिचं प्रवेशद्वार आणि लागली तर डाव्या हाताला कचरकुंडी. Welcome welcome करण्यासाठी केलेलं आहे काय? आयुक्तांचं लक्ष नाही आहे या गोष्टीकडे, सफाई अधीक्षकांचं लक्ष नाही आहे, बरं इतर अधिकाऱ्यांचं लक्ष नाही आहे. नक्की हे कचरा कोण टाकतं, का टाकतं, कशासाठी टाकतं, का आयुक्तांचीच परवानगी आहे? आता हे कचरा कशा पद्धतीने टाकला जातात त्याचा पहिला व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर मग पुढचा भाग मी सुरू करतो.
हे जे वॉकिंग ट्रॅक जे दिसतं त्या ठिकाणी शहरातील नागरिक मॉर्निंग वॉकिंगसाठी, इव्हिनिंग वॉकिंगसाठी येतात आणि या ठिकाणची स्वच्छ हवा घेण्यासाठी खास करून येतात. परंतु त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनानं काय ठेवलंय ते पहा.
खूपच असा या ठिकाणी कचरा दिसतोय, नाकावर ठेचून कचरा टाकलेला आहे या ठिकाणी. एक म्हण या ठिकाणी सोलापूरकरांना आठवते आणि ते म्हण आहे दिव्याखाली अंधार. आयुक्त मॅडम, नक्की तुम्ही काय करताय, कुठे लक्ष देताय? ठीक आहे, सोलापूरमध्ये इतर ठिकाणी कचरा असू शकतो, तो आज उचलला जाईल, परवा उचलला जाईल, परंतु हा जो कचरा आहे तो एक दिवसाचा नाही, हा कित्येक दिवसापासूनचा कचरा आहे.
आणि तुमचं लक्ष नाही आहे, सफाई अधीक्षकांचं लक्ष नाही आहे, आरोग्य अधिकाऱ्यांचं लक्ष नाही आहे, सहाय्यक आयुक्तांचं लक्ष नाही आहे, उपायुक्तांचं लक्ष नाही आहे, अतिरिक्त आयुक्त तर आमच्या सोलापूरचेच आहेत, त्यांचंसुद्धा लक्ष नाही आहे, आणि आयुक्त मॅडमचं तर काय सांगायलाच नको. माझी खास करून सोलापूरकरांना आणि महाराष्ट्रातील सर्वच मराठी दर्शकांना, जे जे हे यूट्यूब चॅनल पाहत आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे, खाली कमेंट करा आणि आयुक्तांना संदेश द्या, आदेश द्या की काय झालं पाहिजे, काय व्हायला पाहिजे आणि तुम्ही काय करताय. कारण हा व्हिडिओ जो आहे ना, मी त्यांना तर पाठवतोयच, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाही पाठवतोय आणि उपमुख्यमंत्र्यांनाही पाठवतोय. अलर्ट न्यूजसाठी मी Sachinkumar Jadhav, सोलापूर.